पाटण तालुक्यातील मराठवाडी धरणांतर्गत जिंती व निगडे या अंशतः बाधित गावच्या धरणग्रस्तांना जमिनीऐवजी रोख रक्कम मिळावी या मागणीसाठी माजी सैनिक संदीप ढेब यांनी धरणग्रस्तांसह आज 16 जानेवारी मंगळवारपासून धरणस्थळी आमरण उपोषण सुरू केले आहे. सकाळी 10 वाजता या उपोषणाला सुरुवात करण्यात आली असून संबंधित गावातील धरणग्रस्तांनी साखळी उपोषणाला पाठिंबा दिला आहे. तब्बल 27 वर्षे उलटूनही वांग मराठवाडी धरणग्रस्तांच्या प्रश्नाचा गुंता अद्याप पूर्णपणे सुटलेला नसल्याने संताप व्यक्त होत आहे.
वांग मराठवाडी मध्यम प्रकल्प मौजे जिंती व निगडे बाधित गावातील पुनर्वसन प्रकल्पग्रस्तांचा पर्यायी रोख रकमेचा प्रस्ताव गेले 5 वर्षापासून मंत्रालय स्तरावर प्रलंबित आहे. या अनुषंगाने आम्ही 1.5 वर्षापूर्वी उपोषणास बसलो असता सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने मंत्रालय स्तरावरती संबंधित मंत्री महोदयांशी मीटिंग अद्यापही झालेली नाही. तसेच आमचा पर्यायी रोख रकमेचा मंत्रालय स्तरावरचा प्रस्ताव माननीय प्रधान सचिव यांच्या कार्यालयात गेले 1.5 वर्षापासून प्रलंबित आहे. त्याच्यावर अद्याप ठोस असा निर्णय होत नाही. तरी मी प्रकल्पग्रस्त संदीप मोहन ढेब, माजी सैनिक व इतर आमचे निगडे व जिंती गावातील प्रकल्पग्रस्त आज धरणस्थळी उपोषणासाठी बसत आहोत. मी स्वतः बेमुदत आमरण उपोषणासाठी व आमचे इतर प्रकल्पग्रस्त साखळी उपोषणामध्ये आजपासून सुरू करत आहे.